प्रथमतः महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना मानाचा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. तर आपण बघू शकता या घोडेगावच्या बाजारातील टॉप तीनशे म्हशी आहेत. वेळेला झाल्या, आठ आठ दिवसात वेतील अशा म्हशी आहेत.
या जोडा घ्या बरं इकडे जोड जोडा घ्या बरं माग.
चौदा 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 लिटर प्लस म्हशी दूध देतील या अशा म्हशी आहेत, तुम्ही बघू शकता.
हे जोड ही पण घे.
आज आपण घोडेगावच्या बाजारामध्ये चेअरमन डेअरी फार्मचे मालक वसंतराव सोनवणे चेअरमन यांच्या दावणीवर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आज त्यांच्याकडे विक्रीसाठी पाच म्हशी उपलब्ध होत्या. त्याच्यातून तीन म्हशी त्यांनी विकलेल्या आहेत, विक्री झालेल्या आहेत. आणि आता बघू शकता तुम्ही. चेअरमन साहेब नमस्कार.
नमस्कार. हो हो तात्या, घे ही म्हैस.
हे बघा, तुम्ही पाहू शकता ही मेंढा जातीची म्हैस आहे आणि ही प्युअर मुर्रा ही म्हैस वेलेली म्हैस आहे.
गेलेली भर काही.
बघू शकता तुम्ही, तिच्या खाली बच्चा आहे. चेअरमन साहेब आज किती म्हशी तुमच्याकडं?
पाच होत्या, तीन दिल्या, दोन राहिल्या.
बर, आज कसं काय बाजार?
चांगला आहे बाजार आता थोडं पाऊस योग्य आहे, एकदम योग्य आहे.
शेतकऱ्यांना खरेदी करण्यासाठी बाजार आहे का आज?
आता पाऊस पडायला लागला आणि निसर्गाने शेतकऱ्याला खूप छान पद्धतीनं साथ दिलेली आहे.
हा हा
सुरुवात पावसाची खूप छान झाली, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित आहे.
बर बर.
त्याच्यामुळे बाजार सुद्धा तेजीत चालू आहे.
शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही खरेदी करण्यासाठी? तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू?
आज शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे, आता सध्या अं, शेत बाजार घेण्यासारखे म्हशीचे आणि चारा सुद्धा यंदा पावसाचं प्रमाण चांगल्या पद्धतीने राहणार असल्यामुळे बाजार सुद्धा व्यवस्थित चालू आहे.
महाराष्ट्र राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना विनंती आहे की सर्वांनी चेअरमन डेअरी फार्ममध्ये मोबाईल नंबरवर संपर्क साधून वसंतराव सोनवणे चेअरमन यांच्याकडून म्हशीची खरेदी कराव्या. तुम्हाला खात्रीशीर माल या ठिकाणी दिला जाईल. अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी तुम्हाला इथं मिळतील. घोडेगाव बाजार, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद.